रिव्हर्स इंजिनिअरिंग करशील बाबा तू, चोरशील त्यांचं सगळं. गोळ्या आहे जवळपास या 30 दिवसाच्या गोळ्या एवढ्या आहे. अशा.
हे आतमधलं पॅड आहे ना, 4-5 वर्ष चेंज करायचं नाही.
हा. हा का?
5 वर्ष चालतं.
एक वर्ष वॉरंटी याला.
एक वर्ष वॉरंटी.
आणि किती लिटरचा आहे?
Get to see you, see you again. You only have a heart when mine is bleeding, some kind of friend. If I would win the lottery, you wouldn't be.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आता सतरा वाजलेले 9 वाजून 15 मिनटं आणि नाश्ता आत्ता करतोय मी.
You're never here when my tears dry. You're never around to see me thrive when it's my birthday.
एवढ्या गोळ्या आहे जवळपास या 30 दिवसाच्या गोळ्या एवढ्या आहे. अशा time to time, day to day, मग सगळं असं तारखा वगैरे लिहून दिलेलं आहे डॉक्टरांनी. आता लावले बरोबर शेड्यूलनुसार. अजून जवळपास 5 दिवस शेड्यूलनुसार लावायचे, 10 डॉक्टरांना दाखवायचे. असं 5-5 दिवसात डॉक्टरला परत दाखवून प्रोग्रेस चेक करायचेत. आणि आता डोळ्यांचे डॉक्टर पण येतील, ते पण चेकअप करतील सगळं, ते पण ड्रॉप चालू करतील त्याचे बाकीचे. मग तर या चाकात नेमकी हवा कमी, पंक्चर नसणार आहे. लास्ट टाइम पण हवाच कमी होती याची. इथं नाही, मशीन लावली ना, मशीन लावून हवा बरोबर पहिली होती. 14-25 होतेपर्यंत ठेवायला लागेल. आपल्यासोबत आता धडाधडीचे कार्यकर्ते <laughs> रितेश दादा. रितेश दादा बऱ्याच दिवसानंतर आपल्या संग आलाय.
सोडत ते.
स्नॅप आहे का? स्नेक सोडतोय. <laughs> आपल्या काय करायचं आता, आपल्या कूलर घ्यायचा आहे. कूलर फक्त लगेच घरी द्यायचा आहे. फादरला ना कूलर लागणार आहे, कारण डोक्याचा जो आपला हे भाग आहे ना, तो जरा गार पाहिलं, गार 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 म्हणजे <laughs> अरे म्हणजे गार पाहिजे ना, असं नाही का.
ग ग ग ग ग ग ग.
फादरच्या रूम मध्ये तिथे एसी विसी नाही, कूलर पण नाही आमच्याकडे. नेमकं कूलर आणा चाललं आम्ही दोघं. कूलर आणायचा आहे, कूलर परत द्यायचा आहे, परत आपल्या कटिंगवाल्याकडे पण जायचे. आज दाढी कटिंग करून येणार डायरेक्ट. मग आपण लिहायचं आहे ड्रोन फ्लाय करायला. मला ड्रोन पण टेस्टिंग करायचं आहे माझा. अथर्व मोबाईल इलेक्ट्रॉनिक, इथं कूलर घेऊ आपण. इथं सगळ्या इलेक्ट्रॉनिक वस्तू असतात. इथं कूलर पण इथं बघितलं मी आता. एक कूलर घ्यायचा आपल्याला 5-10 हजार रुपयाचा, लय महाग नाही घ्यायचा. या साईडला कूलर आहे, फक्त कूलर आहे. चांगला कूलर सांगा फक्त आम्हाला. हा, घरी घरी घरी
घरी पाहिजे, गिफ्ट द्यायचं आहे.
कोणचा?
किती रेंज इथं?
हे तुम्हाला 6,500मध्ये येईल.
हा का?
पण
चांगला कूलर सांगा फक्त आम्हाला. हा, घरी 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 कोणचा?
घरी पाहिजे, गिफ्ट द्यायचं आहे.
किती रेंज इथं?
हे तुम्हाला 6,500मध्ये येईल.
हा का?
हे आतमधलं पॅड आहे ना, 4-5 वर्ष चेंज करायचं नाही, 5 वर्ष चालतं, 1 वर्ष वॉरंटी आहे.
हा हा का? एक वर्ष वॉरंटी याला. आणि किती लिटरचा आहे हा?
27 लिटरचं आहे,
27 लिटरचा. किती हजाराला पडेल डिस्काउंट वगैरे करून?
6,500 रुपये, 8,500 किंमत आहे, 6,500.
हा का? डिस्काउंटेड प्राईस सांगा ना मला.
एकदम डिस्काउंट आहे. हे सिम्फनी कंपनीचं आहे, ते साधी कंपनी नाही ती.
हे हायला आहे ना? ओके. हा हाय, मीडियम आणि लो. ओके, आणि ओके, हा डन करा. आम्हाला कूलर भेटला इथं 5700ला. आता यांचं दुसरं एक दुकान आहे, तिथं अवेलेबल नाही यांच्या स्टॉकमध्ये. त्या दुकानावर स्टॉक अवेलेबल आहे म्हणले, देऊन घ्या तुम्ही. आम्ही तिथं चाललो आता त्यांच्या दुकानावर. ते गावात एक दुकान आहे आणि येलवाडीला एक दुकान आहे. नदी क्रॉस केली की येलवाडी गाव तिथं जवळच आहे.
On my day off, you got other plans and can't show up.
दुसरं स्टोअर आहे इथं, येलवाडी गाव आहे. इस कॉर्नरला इथं बरोबर. इथून आपल्याला घ्यायचं कूलर. चला, आहे ना यांच्याकडे अवेलेबल? फर्निचरचं दुकान आहे काय? मग इलेक्ट्रॉनिक पण असेल ना?
इलेक्ट्रॉनिक आहे ना इथं.
हा, या साईडला आहे ना.
नाही, इथं फक्त लोड वाटतं रे यांचा लोड इथं ठेवलाय.
स्टॉक केलेला आहे यांनी सगळा.
स्टॉक इथं ठेवला.
गोडाऊन बरंच मोठं आहे बरं का यांचं पण.
प्रॉपर फक्त फर्निचरच आहे इथं.
फर्निचर इलेक्ट्रॉनिक पण आहे ना थोडंफार स्टॉक.
तेच बाहेर मुलांसाठी.
फक्त आपल्याला कूलर आहे ना घरी द्यायचा आहे. घरी दिल्यानंतर आपण आहे ना परत नाश्ता करायला येऊ.
आपण नाही, तू जाणार आहे.
कोण नाही, एकटा नाही येणार मी बाई.
कुठं जाणार तू?
तू पण चल माझ्या संग.
काय, मला काम आहे कुठं.
कुठं काय काम तुला? काय गावला का?
PVT personal.
काय नाही भेटी वासाची ओली खोटं बोलतो माझ्या संग. चल बस दादा. घेतला आम्ही कूलर. आता घरी जायला लागेल मला. चालू करून बघितलं आम्ही इथं डायरेक्ट बॉक्स त्याला म्हणतो तुलाच ठेव. इथं मोकळं ठेवलंय. पहिलं मी मागं तिकीट ट्राय करतो होतो बसवायला, नाही बसलं, मग मध्ये ठेवलं इथं असं. अरे ते दादा राहू दे, इंजिनिअरिंग करतो काय?
याच्यात काय इंजिनिअरिंग करायची?
रिव्हर्स इंजिनिअरिंग करशील बाबा तू, चोरशील त्यांचं सगळं.
But when life deals me a hand,
आपण पंखा आणला का नाही? हवा हवाला कुठे कुठं? आ तर आपण पंखा आणायचो इथं. त्याच्यात पाणी टाकायचं आपल्याला 28 लिटर. हे कॅन्डात भरून टाकतोय. ह्याच्यात 20 लिटर आहे. असं भरून लवकर भरून लवकर ये मग. 28 लिटर कॅपॅसिटी याची.
2,000 years later.
फादरला असं आहे ना चपाती भाकर असं हार्ड आहे ना असं, म्हणजे खायला जरा थोडं दुखतंय, कारण ज्यावेळेस चावलं ना त्यावेळेस डोकं दुखतंय फादरचं. मग डॉक्टर म्हणाले लिक्विड फॉर्म मध्ये जेवढं देता येईल ना तेवढं देत राहा. मग आता आम्ही चाललो तळावड्यात, नारळ पाणी आहे, संत्री मोसंबी यांचा ज्यूस करायचा. मग डेली एक एक ग्लास जर दिला तर नारळ पाणी म्हणा तीन टाइम एक एक वेगवेगळं जर दिलं तरी ओके म्हणलं एकदम.
All of a sudden, you're the first to come.
संत्री आणि मोसंबी ना 2-2 किलो दे, नाही 1.5-1.5 किलो दे, 1.5-1.5 किलो. आणि नारळ आहे का?
नारळ संपलं.
हा संपले? आहे नारळ पाहिजे राव. एक काम कर, कसं किलो आहे ते संत्री? कशी किलो आहे?
140, मोसंबी 100.
हा का, मग 2-2 किलो दे, एक एक किलो दे, एक एक किलो खराब होईल नाही ठेव नाही तर. बाकी अजून दुसरं काय घ्यायचं आपल्याला? केळं दे एक अर्धा डझन, आणि सफरचंद एक एक किलो दे. हा 12:30 वाजल्यात. मोनो कटिंग वाला आला नाही राव, आणखी माझी दाढी कटिंग करायची. अहो 15-20 दिवस लावतोय ते वाटतं गावाला आहे. देवगाव जायचंय मला कटिंग करायला, त्याच्याकडे पण लय वेटिंग आहे. आता हे घरी जायचं, नंतर फादर जेवण, नंतर गोळ्या द्यायच्या आणि नंतर मी जाणार. मग हे झालं का 430. बरं
Always there to help and listen. You're just a friend when I
तसा साधारण 1 वाजलाय. फादरला जेवाय द्यायचे 1:30 वाजता, आणि 1:30 नंतर एक गोळी खाणार आहे, ती जरा सांभाळपूर्वक आपल्याला द्यायला, काळजीपूर्वक द्यायला लागेल. ती 30 mgची गोळी आहे, ती मी देणार आहे. आणि त्याच्यानंतर 2 वाजता मलम लावायचं आहे, आणि त्याच्या 2 तासांनी दुसरा मलम आहे परत, म्हणजे 2 मलम आहे, ते 2-2 तासाच्या गॅपने लावायला लागतात दिवसातून 3 वेळा, सकाळ दुपार संध्याकाळ. आणि I drop 4 वेळा आहे, सकाळ दुपार संध्याकाळ, म्हणजे 4 वेळा लावायचे दिवसातून. आणि बाकीच्या गोळ्या त्या स्टेरॉइडच्या आहे ना, त्या एकच टाईम आहे, पण ते 5-5 दिवस आहे फक्त. 5 दिवसानंतर आपलं डॉक्टर दाखवायचे.
come undone. I have to fall
आता बरोबर 1:30 वाजलेले आहे. फादरला जेवायला आणलेलं आहे. एक चतकोरचा भाकर आहे, थोडीशी भेंडी आहे, आता सफरचंद आहे. एवढं खाल्ल्यानंतर आपल्याला मेडिसिन घ्यायला लागेल परत त्या दुसऱ्या. नंतर वाईप्सनी ना डोकं साफ करायचं आहे, त्यानंतर हा मलम लावायचा आहे, ह्याच्या 2 तासानंतर दुसरा मलम लावायचा आहे ह्याच्यात, आणि आत्ता जेवल्यानंतर गोळी घ्यायची ती, एवढंच आहे. नंतर डायरेक्ट 4 वाजता दुसरा मलम, ओके. मग परत दुसऱ्या रात्री 6 वाजता होईल असं चालू शेड्यूल, 4-4 2-2 तासाच्या गॅपने सगळं आहे. म्हणजे टाईम टू टाईम डॉक्टरांनी दिलेलं आहे त्या टाईम पिरियडनुसार, आणि तेवढ्या मात्रातच ते गोळी वगैरे आणि तेवढंच घ्यायचं सगळं.
apart.
To get to see you, see you again.
1 hour later.
मग अशी रितेश दादानी मला फोन केलता, मथुरला फराटाला मारायचंय, बैलासोबत अवताला मारायचंय त्याला, नाही का तिथं रानात आहे ना या म्हणाला. नेमकं फादरला जेवायचं द्यायचं होतं, फादरला जेवण दिलं, परत मलम लावला डोक्याला, परत डोळ्याचा मलम लावला आणि आता मग फ्री झालो मी. साधारण आता 2 वाजलेले, काय तर एक तासभर त्यांचा चालणार आहे कार्यक्रम. मला वाटलं कमलेश शेट यांच्या वावरात आहे काय, हे तर दुसऱ्याच्या वावरात आहे. गाडी रोडलाच लावली मी, सोबत ड्रोन घेतलाय. अरे माझा ड्रोन टेस्ट करायचाच होता, म्हणलं इथं पण ड्रोन फ्लाय करू. आता कसं दमन बघ चांगला, आता मस्ती आहे भाऊला. अर्ध्या तासाने भेटू तुला
एक राऊंड मध्ये
एक राऊंड मध्ये. काय बोलतो,
खाली बघ की किती आत जाते.
एवढा जाणार ते खाली, 1 फूट असेल खाली आहे ना, 1 फूट खाली जाईन ते. सार्थक भाऊ बापूचा पोर्या
You only have a heart when mine is bleeding, some kind of friend. If I would win the lottery, you wouldn't be happy for me. But if I blew it all in one day, you'd be there to hug my pain
मारते ते फराटाला. दुसरा आवताचा बैल आहे आणि हा दुसरा आमचा मथुर आहे. वा, आता चांगला गाम निघन त्याचा. गाड्यात काही त्यांना त्रास नसतोय लई. अवताडी कशी असतात बघा, एकदम तयार बियार अशी बघा आहे का बरं गाड्या. असं आहे हो, इकडं पण एक आहे हो खरी दौलत. आणि हा एक लय तयार आहे, ही खाऊन पिऊन मग यांचं वाळलेलं आहे सगळं. आता कसं का नाही पळत काय माहित. आता चांगला गाम निघन तास भरा त्याचा, सगळे लटकल्यात त्याला राव. आपण ड्रोन पण फ्लाय करायचं आपल्याला, म्हणून मी ड्रोन पण घेऊन आलेलो आहे. आपल्या ड्रोनची टेस्टिंग पण होईल माझ. आता दुसरा आणलाय सरपंच. पहिला मथुर तर मथुरला घरी नेलेला आहे, आता दुसरा आणलाय. हा चालतो का नाही काय माहिती, चालतंय का? छान आहे ना <laughs> तो हाती मंद होता रे. बापूच बोरे जावई सालकर जावई आप्पा.
away.
'Cause in tricky situations, you are the best friend that I've ever had. But it's such a funny feeling when you get enjoyment of seeing me sad. I have to fall apart to get to see you, see you again. You only have a heart when mine is bleeding, some kind of friend. You're never here when my tears dry. You're never around to see me thrive. I guess you hate when I feel great and love it when I made a new mistake. I have to fall apart to get to see you, see you again. You only have a heart.